नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्रीजी घेवारे आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण भाग्यवान मी या नक्षत्राचा ही 27 नक्षत्रांची मालिका घेऊन आलोय आपल्या प्रेक्षकांसाठी. याचं कारणही तसंच आहे. 12 राशींची माहिती आपण नित्य प्रति महिन्याला घेत असतो, परंतु मी कोणत्या नक्षत्रात जन्म घेतला आहे किंवा बऱ्याच लोकांना आपल्या जन्माची राशी ही लवकर कळत नाही. मग आपल्या जन्मराशीचं अक्षर कोणतं आहे किंवा मी ज्या नक्षत्रात जन्म घेतला आहे त्या नक्षत्राच्या व्यक्तींना स्वभाव गुणधर्म कसे आहेत त्यांचे, तसंच या नक्षत्रातील व्यक्तींना आजार काय होतात, स्त्रियांचे स्वभाव कसे आहेत, पुरुषांचे स्वभाव कसे आहेत, किंवा मी ज्या नक्षत्रात जन्म घेतला आहे त्या नक्षत्रातील लोकांनी व्यवसाय कोणता करावा, नोकरी कोणती करावी, तसेच माझं नक्षत्र किती भाग्यवान आहे, ह्या नक्षत्रामध्ये मी कुठला जीवनामधला निर्णय घेऊ शकतो, मग तो मुहूर्त असेल किंवा आणखी काही गोष्टी असतील. मग नक्षत्र म्हणजे काय मित्रांनो, तर नक्षत्र शब्दाचा अर्थ जर आपण बघितला तर नक्ष म्हणजे स्थिर राहणे आणि न क्षरती तत नक्षत्रः म्हणजेच जे आपलं स्थान कधीही सोडत नाही याला नक्षत्र असं म्हणतात. पूर्वीच्या काळी नक्षत्र प्रधानता ही खूप महत्वाची मानली जायची. याचं कारणही तसंच आहे. आता ज्या आपण 12 राशी बघतो ह्या आपल्याला इतर देशांकडनं मिळालेली देणगी आहे. त्यात विशेष करून हे 360 अंशाचं जे वर्तुळ आहे या वर्तुळामध्ये 12 राशी आणि 27 नक्षत्र सांगितले गेलेत प्रामुख्याने. एका नक्षत्राचा जो काही अंशाचा काळ सांगितलेला आहे तो म्हणजे 13 अंश 20 कलेचा आहे. मित्रांनो, या आकाश गंगेमध्ये नक्षत्रांना खूप महत्त्व सांगितलंय. वैदिक साहित्यामध्ये समस्त या आकाशामध्ये चमकणाऱ्या तारकांना नक्षत्र असं म्हणतात. माझ्या नक्षत्राचं मला दर्शन घ्यायचं आहे, तो दिवस कोणता आहे, आणि विशेष म्हणजे प्रत्येक माणूस या धकधकीच्या जगामध्ये, युगामध्ये आपल्या स्वतःच्या नशिबाला दोष देत असतो की मी या नक्षत्रात, या राशीत जन्म घेतलाय, नेमकं माझ्या जीवनातच अशा अशुभ गोष्टी, घटना का घडताय. परंतु जर मला योग्य मार्गदर्शन मिळालं, योग्य मला सल्ला मिळाला माझ्या नक्षत्राचा, तर नक्कीच मी माझ्या जीवनामध्ये प्रगती करू शकतो आणि जीवनातील अडचणींवरती मात करू शकतो.
म्हणूनच आपल्या त्र्यंबकराज ज्योतिष कार्यालयानं आणलंय भाग्यवान मी या नक्षत्राचा ही मालिका. सर्वांनी आवर्जून आपल्या या नक्षत्राची माहिती बघा. तसेच विशेष महत्त्वाची सूचना मित्रांनो, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. आपल्या जीवनात काही अडचणी असेल, समस्या असतील, आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती आपण संपर्क करू शकता. आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करतील आणि नक्कीच आपल्या अडचणी कमी होतील. चला तर बघूया भाग्यवान मी या नक्षत्राचा.